हॅलो मित्रांनो, माझ्या ब्लॉगमध्ये आपले स्वागत आहे. तर आज म्हणलं सांगून टाकावं, सारखं सारखं विचारायला लागलेत मला काय झालंय काय झालंय. तर मग म्हणलं आज सांगून टाकावं की काय झालंय. तर माझा Accident झाला होता आज 20 तारखे दिवशी Accident झाला होता माझा. तर कसा Accident झाला होता म्हणलं सांगावं आज क्लिअर क्लिअर म्हणलं. तर सारखं सारखं मला तीच विचारायला लागली, तुला काय लागलंय पायाला, काय लागलंय. मी म्हणलं आज सांगून टाकावं की पायाला कसं झालंय काय लागलंय. तर मी गाडीवर जायला लागलो होतो, भटीवर भाजीला घेऊन जायला लागलो होतो. तर अचानकच कुत्रं मध्ये आलं. कुत्रं मध्ये आल्याच्या नंतर पोरगी बी होती मागं बसलेली, अंडे अंडे न्यायला लागला होता भाजीला आम्ही. तर कुत्रं अचानकच मध्ये आलं आणि पुढून फोर व्हीलर आली. पुढून फोर व्हीलर आली ना, असं आमची अशी गाडी जायला लागली होती आणि इकडल्या साईडकडून कुत्रं जी असं पळतच आलं. पळत आलं ना असं माझ्या गाडीसमोरच अचानकच एकदमच आलं आणि इकडून फोर व्हीलर यायला लागलेली होती. तर इकडून फोर व्हीलर यायला लागली होती, तर मला इकडे गाडी वळवायच आली नाही, तरी इकडेच गाडी गेली माझी. तर कुत्र्याच्या अंगावर गाडी गेल्याच्या नंतर काय झालं, त्या कुत्र्यानं अशी उडी मारली तर माझा हँडल असं झालं. असं हँडल झाल्यामुळं काय झालं, मी असा पडलो भडेल दिशा पडलो की ते पाय ठेवायचं जे असतंय का, ती माझ्या अशी गाडी टपकली टपकली आणि पाय ठेवायचं जे असं ब्रेकच्या साईडचं असतंय ती पाय ठेवायचं ते असंच असं त्या पायामध्ये घुसलं. माझ्या पायामध्ये घुसल्यामुळं मी माझ्या लय लागलं मला. तर पोरीला बी थोडं गुडघ्याला लागलं. पप्पा म्हणली पोरगी, मला बी लय भेव वाटलं. मग त्या दिवशी मला असं बेकार वाटलं की इतकं माझी मला काय वाटलं नाही, मग तर पोरीचंच मला लय हे वाटलं बेकार. मला पप्पा लय वरडली पोरगी, मला लय म्हणजे कसं तरी झालं म्हणजे माझ्या काळजामध्ये. मला मग आईला म्हणलं लेकराला लागू नाही बाबा. मग मी मग पोरीला म्हणलं काय झालं तुला लय लागलं का? माझा पाय तर गाडी खाली अडकला, तिचा बी पाय गाडी खाली अडकल्यामुळं म्हणलं काय झालं काय झालं बाबा, म्हणलं तुला लागलंय का बाबा, ओरडू नको म्हणलं, थांब थांब म्हणलं, तुला लागलंय का? नाही म्हणली पप्पा तुम्हालाच लागलंय काय की. मग तसं म्हणायला लागली. मला कसं तरी झालं. मग मी काय केलं, मग तुला लागलं का? मग म्हणली नाही पप्पा मला नाही लागलं म्हणली तेवढं. तर तिच्या बी गुडघ्याला थोडं लागलं होतं. मग मग माझं ती जरा बरं वाटलं, तिथं नाही म्हणली लागलं तेवढं. तर मग बाजूचे असं पळत आले, मग बघून ते लय म्हणजे त्या दिवशी निस्ता असं कसं तरी झालं. म्हणजे माझे मला बी काय कळलं नाही गेलं की काय झालं की काय नाही, की अचानकच कसं काय एका सेकंदात झालं होतं. माझी असं ब्रेक दोन्ही बी ब्रेकं दाबले होते, तरी पण पाऊस यायला लागला होता. पाऊस यायल्यामुळं काय झालं होतं, ते गाडी घसरतच गेली. घसरत गेल्यामुळं ती मला आवरली नाही गाडी. आवरली नसल्यामुळं मग पडला आम्ही. पडल्यामुळं मग तिकडून आले लगेच पळत लोकं, मग उचलली गाडी. तर मी बघायला लागलो पायाला, तर माझ्या खाली असं असं करून बघितलं मी पायाला, तर एवढं मोठं असं घुसलेलं पांढरं शिपट दिसायला लागलं. पुन्हा मग पुन्हा हळूहळू रक्त भळभळाच रक्त आलं. रक्त आल्याच्या नंतर पुन्हा मग म्हणलं मायला लय लागले काय की. मग मला असा पाय बी कराही नाही गेला, असा कसा तरी केला मी पाय. केल्याच्या नंतर पुन्हा बघितलं तर काय पाय त्या आकड्यानं बी गेलं, गुडघ्याला बी लागलं. पुन्हा पाऊस वरून बदबदा बदबदा पाऊस पडायला लागला. पाऊस पडल्यामुळं ती आग होईना तेवढी, म्हणजे वरून पाणी पडायल्यामुळं गार लागायला लागलं. मग पुन्हा थोड्या वेळानं चक्कर आली मला. चक्कर आल्याच्या नंतर पुन्हा मग उचलून मला तिकडं नेलं.
बसविलं मला. बसविल्याच्या नंतर पुन्हा मग पाणी फिनी दिलं. पाणी दिल्याच्या नंतर मग जरा बरं वाटलं. पुन्हा मग ते तिथंच त्या ताईनं पट्टी केली. त्या ताईनंच उचलून नेलं होतं मला. मग ताईनं पट्टी ही केली, मला गोळी एक दिली. परत त्यांच्या नवऱ्यानं गोळी ही दिली मला. पुन्हा मग म्हणलं गोळी खा म्हणले, ही मी माझ्या पायाचीच आहे म्हणले, माझा बी Accident झाला होता म्हणले मागं, आज 2 वर्ष झाले त्यांचा बी Accident झाला होता, त्यांच्या बी पायाला लय लागलं होतं, त्यांचीच गोळी दिली. गोळी खाल्ल्याच्या नंतर मग मी म्हणलं मला घरी सोडा म्हणलं. ती म्हणले चल दवाखान्यामध्ये नेता तुला. मग म्हणलं आताच काय दवाखान्यात नाही म्हणलं, माझे कपडे फिपडे सगळं मी भिजलो होतं, वाला झालं होतं म्हणलं. मग म्हणलं कपडे फिपडे बदलल्याच्या नंतर म्हणलं हे थोडा पाऊस उघडल्याच्या नंतर जाऊ म्हणलं दवाखान्यामध्ये. तर बरं मग म्हणले. मग त्यानं मला गाडीमध्ये मला भटीवर नेऊन सोडलं. भटीवर नेऊन सोडल्याच्या नंतर पुन्हा मग पाऊस फिऊस उघडल्याच्या नंतर मग भटीवर गारेवाले आहेत ते आपल्या ओळखीचे शेजारी होते, ते म्हणले चला तुम्हाला दवाखान्यात नेतो, नाहीतर पाय लय तुमचा दांडारून जाईल म्हणले, रातोरात रात्रच्या रात म्हणले. मग मी म्हणलं चला मग येतो म्हणलं दवाखान्यात. पुन्हा मग मी ती नाईट पॅन्ट घातली. ती पॅन्ट बी इथं थोडीशी फाटली होती गुडघ्यावर, गुडघ्याला बी मार लागला होता. मला चालाईना गेलं होतं. मग मी कसं तरी गाडीवर बसविलं मला आणि पुन्हा मग दवाखान्यात नेलं. दवाखान्यात नेल्याच्या नंतर पट्टी फिट्टी केली. पट्टी फिट्टी केली तर इंस्टाग्रामवर व्हिडिओ टाकलं होतं मी ती पट्टी ही केलेली. तर इंस्टाग्रामवर व्हिडिओ लय लोकांना बघितलं होतं. म्हणलं आता यूट्यूबवाल्यालाच माहिती नाही म्हणलं, यूट्यूब फॅमिली म्हणलं आपली छोटीशी फॅमिली आहे म्हणलं, त्यांना बी सांगून टाकावं म्हणलं. तर इंस्टाग्रामवर अगोदर आलं होतं व्हिडिओ. तर मग लोक सारखे सारखे विचारायला लागले होते. म्हणून म्हणलं इंस्टाग्रामवर बी व्हिडिओ टाकलं होतं. मग अजून एक इंस्टाग्रामवर व्हिडिओ टाकलं आहे आजचाच व्हिडिओ. आज यूट्यूबवर बी व्हिडिओ आणि इंस्टाग्रामवर दोन्हीवर बी टाकले म्हणलं टाकावं म्हणलं. इंस्टाग्रामवर कसं आहे सगळं सांगता येत नाही, तर त्याच्यामुळं म्हणलं यूट्यूबवर सगळं सांगता येते, दमानं बोलता येते म्हणलं, बघतेत माणसं पण. मग तर आता म्हणलं काय करावं काय कळेना गेलं होतं. मग म्हणलं आज सांगून टाकलं म्हणून मोकळं बी होते म्हणलं. आज चालायला लागलं होतं म्हणून मी बी आलो होतो इकडं बाहेर व्हिडिओ बनवण्यासाठी. इकडल्या साईडला आलो म्हणलं व्हिडिओ बनवून टाकावं. घरी बी व्हिडिओ बनवाईना ना काय नाही म्हणलं, घरी नुसता गर्दा असते, कालवा असते लेकरायचाही, म्हणून म्हणलं बाहेर बसूनच व्हिडिओ बनवावं म्हणलं, सांगून टाकावं. तर धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. मला सबस्क्राईब लाईक करा. लाईक बी नाही गेलेत माझ्या व्हिडिओला, तरी पण म्हणलं आज बनवून टाकावं. येत्याला येत्याला आज येत्याला, उद्या येत्याल, परवा येत्याल, काय का होईना म्हणलं व्हिडिओ बनवीत राहावं म्हणलं. आपलं रोजचं रोज काय आहे आपली लाईफ म्हणून सांगून टाकावी म्हणलं. लाईफ म्हणजे जिंदगी कशी आहे माझी हे सांगावं म्हणलं. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.